नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. आपण आता गहिनीनाथ गडावर आलेलो आहोत. गेल्या अठ्ठेचाळीस वर्षापासून इथे पुण्यतिथी सोहळा आहे. समाधीस्थळ असल्यामुळे दरवर्षी लाखो भाविक दर्शन घेण्यासाठी इथे वेगवेगळ्या गावातून आदल्याच दिवशी इथे येत असतात. आपल्यासोबत काही भाविक भक्त आहेत, त्यांच्याशी बोलूया. बाबा, कुठून आले, किती वर्षापासून या गडावर दर्शनाला येता, काय सांगा?
वीस वर्षापासून. हां, गोरख गोरख लटके, गाव शिऊर, जामखेड तालुका.
तुमचं नाव वगैरे? किती वर्षापासून येतात?
वीस वर्ष.
अजूनही काही भाविक भक्त आहेत, त्यांना विचारू. किती वर्षापासून तुम्ही इथे येता गडावर, कशा पद्धतीने कार्यक्रम असतात, काय सांगाल?
वीस पंचवीस वर्षापासून येतो आम्ही. वीस पंचवीस वर्षापासून येतो मी. वीस पंचवीस वर्षापासून मला कळतंय असं येतो आहे. आणि वामनभाऊच्या पुण्यतिथीला आल्यानंतर एक वर्षाचं समाधान भेटतं आम्हाला किंवा ऊर्जा भेटते इथं आल्यानंतर. आयुष्य कसं जगायचं हे वामनभाऊ शिकलं पाहिजे. आणि त्यांनी खूप चांगलं असं मोलाचं कार्य करून गेले. तर मागच्या पिढीला बी म्हणजे एक ठेवा करून ठेवलेला आहे त्यांनी, त्यासाठी आम्ही येतो दरवर्षी.
अजूनही काही भाविक भक्त इथं आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण की बाबा कुठून आले, गेल्या किती वर्षापासून येत आहे तुम्ही इथं, काय सांगाल?
पंधरा पंधरा सोळा वर्षापासून येतोय, पंधरा सोळा वर्षापासून येतोय.
समोर बघा, वर बघ, हं.
मग चापडगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
समोर बघ,
हा,
बोला.
मग पंधरा वर्षापासून सोळा वर्षापासून येतोय.
हं, आदल्या दिवशी येता का?
आदल्या दिवशी येतोय, कीर्तन फिरतन झालं, सकाळच्या पारी प्रसाद घेऊन जातोय.
किती वर्षापासूनची तुमची ही वारी, काय सांगाल?
सोळा सतरा वर्षापासूनची वारी.
अजूनही काही भाविक भक्त आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूया. तुम्ही कुठून येता, काय सांगाल?
मी बाळासाहेब हरी वनवे, वनवेवाडी. मी महिन्याची वारी करतो. मला मी प आत्ता पाचवीत असल्यापासून माझी वारी चालू आहे गडाची. त्यामुळं मै महिन्यावारी क नियमित करतो. आणि पुणे.
अजून अजूनही काही आपल्यासोबत भाविक भक्त आहेत. बाबा, कुठून आले तुम्ही, गेल्या किती वर्षापासून येत असता, गडावर आल्यानंतर काय वाटतं, काय सांगाल?
हा, मी चापडगावहून, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर इथून आलेलो आहे वामनभाऊच्या गडावर. तर मी जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष होऊन गेलेले ह्या गडावर पुण्यतिथी साजरी करायला येतो.
आदल्या दिवशीच येता का का
हा, जागरणासाठी आदल्या दिवशीच येतो ना. हां,
तर गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही येत आहे, म्हणजे पायी दिंडी मध्ये येता, कशा पद्धतीने येता?
आम्ही एस टीनेच येतो, पायदिंडीमध्ये येत नाही.
अजूनही काही भाविक भक्त आहेत, पोच कुठून येता, तुमचं नाव काय, गाव काय, काय सांगा?
आम्ही चापडगावून येतो. महादेव नाना भंडारे नाव. आम्ही जवळजवळ सोळा वर्ष झालं बरोबर येतो. ऑस्ट्रेलियाच्या इष्टीने इष्टीने आष्टीहून इथे यायचं, चलत येत नाहीत आम्ही.
म्हणजे कसा सोहळा असतो आता उद्या पुण्यतिथी सोहळा आहे, कसा?
आदल्या दिवशीच येत असतो आम्ही दरवर्षी. आदल्या पुणे दिवशी येत नाहीत आम्ही, आदल्या दिवशी सोहळा बघायला येत असतो सगळा.
तुम्ही काय सांगाल?
इथं आल्यानंतर वारी झाल्यानंतर आम्हाला एक वर्षभर एक वेगळीच ऊर्जा मिळते. वामनभाऊ अलीकडच्या काळामध्ये एक महान संत होऊन गेलेले आहेत आणि इथं आल्यानंतर खूप समाधान वाटतं आम्हाला.
एकूणच आपण पाहिलं की संपूर्ण तयारी इथे मंडप, सभा मंडप लावण्यात आला आहे आणि सर्व तयारी इथे जोमाने सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येणार आहेत. गडाला मोठा निधी उ- उद्या यामध्ये घोषणा होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तयारी जोरदार पद्धतीने करण्यात येत आहे. अ, माजी मंत्री पंकजा मुंडे, अ, कृषी मंत्री धनंजय मुंडे, वेगवेगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. विधान परिषदेचे आमदार सुरेश धस, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याची तयारी जोमाने सुरू आहे आणि उद्या या सोहळ्याकडे संपूर्ण मराठवाड्याचे लक्ष लागले. कॅमेरामॅन शरद गर्जेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड. त्या सीमेवर असणाऱ्या गहिनीनाथगड येथे अ, समाधीस्थळी दर्शन घेण्यासाठी राज्यभरातील भाविक भक्त मोठ्या उत्साहाने येत असतात. उद्या पुण्यतिथी असल्यामुळे संपूर्ण राज्यभरातील भाविक भक्त आपण बघू शकतो की अ, पाटोदा तालुक्यातील श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाच्या परिसरामध्ये अशा पद्धतीने रांगा लावून दर्शन घेण्यासाठी गर्दी होत आहे. आदल्या दिवसापासूनच ही वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी दर्शन सोहळ्यासाठी पुण्यतिथीनिमित्त उद्या येणार आहेत. राज्यभरातील भाविक भक्त लाखोच्या संख्येने देशभरातून इथे दर्शन घेण्यासाठी समाधीस्थळी येत असतात. त्याची तयारी आता जोरदारपणे सुरू असल्याचं आताच आपण पाहिले. त्यामुळे उद्या होणाऱ्या पुण्यतिथीला मोठ्या संख्येने गर्दी होणार आहे असं सांगितलं जात आहे. अविशांत कुलकर, Aaj Marathi न्यूज, गहिनीनाथगड, पाटोदा, जिल्हा बीड.